अंतर्गत आजचे मला बोलू द्या घेऊन येत आहे कल्याणी.
नमस्कार. आजच्या मला बोलू द्या विषयामध्ये मी विषय घेतला आहे महात्मा गांधींजी. महात्मा गांधींजी हे भारताचे थोर स्वातंत्र्य सैन्य होते. त्यांचे संपूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी हे होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद व आईचे नाव पुतळाबाई असे होते. आपण महात्मा गांधीजींना प्रेमाने बापू किंवा राष्ट्रपिता असेही म्हणत. महात्मा गांधीजींनी आपल्या या देशासाठी अनेक मोठे मोठे लढे दिले, जसं की भारत छोडो असा ब्रिटिशांविरुद्ध लढा सकट दिला. मला तर असं वाटतं की जर आज महात्मा गांधीजी जिवंत असते तर मी त्यांचे चरण स्पर्श केले असते, कारण की त्यांनी एवढे मोठे काम केले तर आपल्याला त्यांचे चरण स्पर्श केलेच पाहिजेत. मला तर असं वाटतं की मी त्याच काळात असायला पाहिजे होते, कारण की त्या काळात मला महात्मा गांधीजी हे बघायला तरी मिळतील ना. केवढे छान असतील ना ते. त्यांची राहणी एकदम साधी, पण त्यांचे विचार केवढे उंच. पहिले ते स्वतः करायचे, नंतरच दुसऱ्यांना सांगायचे, हे त्यांचे विचार होते. मला तर त्यांचे हे विचार फारच आवडतात. धन्यवाद.